गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
प्रथमतः माझं गाव चॅनल याच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मी त्या चॅनलच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. पत्रकारिता हा समाजातला चौथा स्तंभ मानला जातो आणि ह्या पत्रकारितेच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला सर्व बातम्या, सर्व माहिती, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा देशामध्ये जे काही घटना घडतात त्याबाबत माहिती मिळते. तर मी नेहमीच माझं गाव चॅनलच्या न्यूज पाहतो आणि त्यामध्ये कोपरगाव तालुक्यातील सर्व इत्यंभूत माहिती निर्भीडपणे ही माझं गाव चॅनलची टीम मांडते. त्यामुळं ह्या माझं गाव चॅनलचं जे काही बातमीचं सादरीकरण किंवा वृत्तपत्र संकलन किंवा बातम्या कलेक्ट करण्याचं जे काही काम आहे ते अतिशय योग्य प्रकारे होतं आणि माझ्या ह्या माझं गाव चॅनलला मनापासून खूप खूप शुभेच्छा.